जेवणावरून व्यक्तीचा स्वभाव. माणसाच्या स्वभावाचा अंदाज घेण्याचे अनेक मार्ग आहेत, जसे हस्ताक्षर, सही, दिसणे, काही लकबी वगैरे वगैरे. पण कधीकधी असे वाटते की पंक्तीत वाढलेले ताट, जेवताना, जेवणाच्या आधी वा नंतर जेवणाऱ्याची जी प्रतिक्रिया असते त्यावरूनही त्याच्या स्वभावाचा थोडा अंदाज येऊ शकतो. म्हणजे बघा, समोर जेवणाचे ताट वाढून आले आहे आणि आता खायला सुरुवात करायची आहे तेव्हा पहिला पदार्थही त्याच्या स्वभावाला अनुसरून तो उचलतो. जसे की ताटातील गोड पदार्थ पहिल्यांदा उचलणारी माणसे स्वभावाने गोड असतात. तळणं पापड उचलणाऱ्या आणि पापड लवकर मोडतो अशा माणसांत संयमी संयम कमी असतो. वरण-भात पहिल्यांदा खाणारी माणसे साधी सरळ असतात, ती कुठेही कोणत्याही परिस्थितीत राहू शकतात. भाजी उचलणारी माणसे भज भजी उचलणारी माणसे भज्यासारखीच कुरकुरीत, नर्म, विनोदी आणि गप्पांत प्रसन्नता आणणारी असतात. यांच्यासोबत असताना कधीही कंटाळा येत नाही. जेवणाची सुरुवात खिरीपासून आणि शेवट दहीभाताने करणारी नियम पाळणारी आणि बऱ्यापैकी निरोगी असतात. लोणचे कुठले आहे, आंब्याचे, लिंबाचे का मिक्स हे पाहणारे आंबट शौकीन असतात. काही सगळ्या पदार्थांची थोडी थोडी चव घेऊन बघतात, ते अतिचिकित्सक असतात. आणि आणखीन दोन उपप्रवाह आहेत. पहिलं जेवणाच्या आधी काही प्रतिक्रिया असणारे आणि दुसरा जेवणानंतरची प्रतिक्रिया असणारे. जेवणाच्या आधी ताट, भांडी वाढायला सुरुवात झाली की भांडी स्वच्छ आहेत का नाही हे बघणारं आणि ताट वाढून झाल्यावर किंवा आधी पाणी चांगले आहे का नाही हे बघून त्याची चर्चा करणारे लोक जेवणाचा आनंद घ्यायचा सोडून यावर मूड बिघडवून ठेव घेतात. अशी माणसे कटकट्या स्वभावाची आणि जुळवून घेणारी नसतात. अशांना मित्रमंडळी कमी किंवा असतीलच तर ते पण याच कॅटेगरीतील असतात. पंक्तीत वाढणे सुरू आहे अशा वेळेला समोरच्याच्या पानात अमुक आहे, माझ्या पानात नाही, आत्ताच हवे म्हणून वाढप्याला चार चार वेळेला बोलावून वाढवून घेतात, भले त्यांना तो पदार्थ आवडणारा असो वा नसो. हे लोक मत्सरी असतात. सतत त्यांना स्वतःची तुलना इतरांशी करावयाची सवय असते. गोड पदार्थ वाढला जात असताना मी काय म्हणतो, फक्त बासुंदीच आहे म्हणजे एकशे साठ रुपये ताट स्वस्त पडले असा डायलॉग मारणारे मुलाकडचे असतात वा अत्यंत व्यवहारी कंजूस मनोवृत्तीचे असतात. जेवणाच्या आधी वा जेवताना जे लोक बाकी सगळे ठीक होते पण टॉयलेट काही नीट स्वच्छ नव्हते म्हणणारी अत्यंत निगेटिव्ह मनोवृत्तीचे असतात. समोर चांगले ताट वाढले आहे त्याचा आस्वाद घ्यायचा सोडून असले काहीतरी फालतू विषय काढून ते स्वतःची जागा दाखवून देतात. ताट वाढल्यावर त्यावर यथेच्छ ताव मारून मस्त ढेकर देणारे एकतर खवय्ये असतात किंवा स्वभावातच आनंदी. या सर्वांच्या पलीकडे एक विशेष कॅटेगरी आहे, जेवण झाल्यावर ताक आहे का म्हणून विचारणारा आणि नाही म्हणल्यावर अरेरे ताक असते ना तर मज्जा आली असती असा शेरा मारणारे कुच कुचकटच.
ऐका आणि ठरवा तुम्ही कोणत्या प्रकारात मोडता आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.